ग्रीन ऊर्जा निर्मिती आणि झिरो कार्बनच्या उपक्रमांमध्ये महत्त्वाचं योगदान देत असल्यानं मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाची ऊर्जा बचतीकडे प्रभावशील वाटचाल सुरू आहे.
सोलापूर रेल्वे विभागात विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज कुमार दोहारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ विभागीय इलेक्ट्रिक अभियंता अभिषेक चौधरी यांच्या देखरेखीखाली इलेक्ट्रिक विभागानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. ग्रीन ऊर्जा निर्मिती आणि झिरो कार्बनच्या उपक्रमांमध्ये महत्त्वाचं योगदान सोलापूर विभाग देत आहे. सोलापूर विभागानं ऊर्जा बचतीसाठी केलेल्या महत्त्वाच्या उपक्रमांचा यथाक्रम याप्रमाणे. सोलापूर कोचिंग डेपोमध्ये नवीन 11 kV 750 watt उपकेंद्र सुरू करण्यात आलं आहे. यामुळं 10,000 लिटर महिना HSD तेलाची बचत होणार आहे. याआधी LHB डब्यांची चाचणी अपारंपरिक इंधन वापरून पॉवर कारच्या DG सेटद्वारे केली जात होती. भारतीय रेल्वेनं बहुपयोगी दृष्टिकोन घेऊन कार्बन फुटप्रिंट कमी करण्याची योजना आखली आहे. अक्षय ऊर्जेचा वाटा वाढवण्यासाठी नेट झिरो कार्बन उत्सर्जन हे प्रमुख धोरण आखण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल महत्त्वाचं मानलं जात आहे. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं 2023-24 या कालावधीत 120 KWP rooftop सौरक्षमतेचं योगदान दिलं आहे, ज्यामुळं नेट झिरो कार्बन उत्सर्जक होण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एक पाऊल जोडलं आहे. यासह एकूण 175 KWP क्षमतेची सोलापूर विभागातील 20 रेल्वे स्थानकांवर सोलारपासून 1.96 लाख वीज युनिटची निर्मिती करण्यात आली आहे. यातून वार्षिक 17 कोटी 67 लाख रुपयांची बचत झाली आहे. मराठवाडा रेल कोच फॅक्टरी इथं 817 KWP rooftop solar plant कार्यान्वित करण्यात आला आहे, ज्याची 98 लाख ऊर्जा युनिट वीज निर्मितीची क्षमता असून त्यातून 10 कोटींची ऊर्जा बिलांमध्ये बचत होणार आहे. सोलापूर विभागातील कर्मचारी निवासस्थान, सेवा इमारती आणि स्थानकांमध्ये पारंपरिक छतावरील पंख्यांच्या जागी ऊर्जा कार्यक्षम पंखे बसवण्यात आले आहेत. त्यामुळं 9 लाख वीज युनिटची बचत होते आणि अंदाजे 88 लाख वार्षिक ऊर्जा शुल्क बचत होणार आहे.